नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube channel successful future बिगिन्समध्ये. चला तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो अठरा मे म्हणजे आजच्या दिवसाचा दिन विशेष. व्हिडिओला उशीर न लावता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये देशाच्या लष्करी बलाने राजस्थानच्या पोखरण लष्करी प्रशिक्षण स्थळी अण्विक शस्त्राची यशस्वी चाचणी केली मित्रांनो, आणि याला स्माइलिंग बुद्धा असे नाव देण्यात आले. ही चाचणी यशस्वी झाल्यानंतर संपूर्ण जगात आपल्या देशाचे नाव प्रसिद्ध झाले. जगभर जगभर आपल्या देशाचे नाव प्रसिद्ध झाले मित्रांनो. जगात काही देशांजवळच अण्विक शस्त्रे आहे आणि त्यामध्ये आपल्या देशाचा समावेश आहे मित्रांनो. संयुक्त राष्ट्र परिषद संयुक्त राष्ट्र परिषद यात स्थायी असलेले पाच राष्ट्र या व्यतिरिक्त भारत हा धाडसाने पहिली अणुचाचणी करणारा देश ठरलेला होता मित्रांनो. म्हणजे असा एक नियम होता की पाच देश फक्त अण्विक शस्त्रे वापरण आणि सहावा देश कोणताही, सहावा सातवा म्हणजे त्याच्या पुढे कोणताही देश अण्विक शस्त्रे वापरू शकत नव्हता. पण आपल्या भारताने हा नियम मान्य केला नाही आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये अणुचाचणी यशस्वी पा पा म्हणजे यशस्वीरित्या पार पडली मित्रांनो. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा दिवस आज आहे मित्रांनो. आज आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस आहे. आपला ऐतिहासिक ग्रंथसंपदा, ऐतिहासकालीन कादंबऱ्या आणि काही पौराणिक लेख यांचे जतन करण्याच्या उद्देशाने हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. लोकांमध्ये आपण जाणीव निर्माण व्हावी, पुस्तके, कादंबऱ्या, ग्रंथ आपल्याला भरपूर ज्ञान देत असते आणि हा ऐतिहासिक ठेवा आपण जपून ठेवावा हे आपली सर्वांची जबाबदारी आहे मित्रांनो. याविषयी जाणीव निर्माण होण्यासाठी हा दिवस दरवर्षी अठरा मे रोजी साजरा केला जातो. ग्रंथालयाचे महत्त्व लक्षात घेता अठरा मे एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी संयुक्त राष्ट्रांनी हा दिवस साजरा करण्याचे निर्णय घेतले आणि त्या दिवसपासून म्हणजे अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून तर आजपर्यंत दरवर्षी आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस अठरा मे रोजी साजरा करण्यात येतो संपूर्ण जगभर. याचबरोबर मी ह्या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो आणि व्हिडिओ थांबवतो. तुम्हाला अगर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही दररोज तुम्हाला नवनवीन यूजफुल व्हिडिओ उपलब्ध करून देऊ. निशुल्क हे व्हिडिओ आहे मित्रांनो. सबस्क्राईबचं बटन तुम्ही दाबलं तर हे निशुल्क आहे, त्यामुळं सबस्क्राईब करा आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.